नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपलं सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत करतो. या रब्बीमध्ये मका पिकाची पेरणी होऊन जवळपास 25 ते 30 दिवस झालेले आहे. या कालावधीमध्ये मका पिकावरील सर्वात घातक अशी अमेरिकन लष्करी अळी, तिलाच इंग्रजीमध्ये फॉल आर्मी वर्म असं म्हणतात, या अळीचा प्रादुर्भाव दिसण्यास सुरुवात होते. त्यामुळे या कालावधीमध्ये एकात्मिक कीड नियंत्रण करणे सहज शक्य होते. त्यासाठी या अळीची ओळख आणि तिच्या अवस्था समजून घेणं महत्त्वाचं आहे. अमेरिकन लष्करी अळी या अळीच्या 4 अवस्था असतात: अंडी, अळी, कोश आणि पतंग. या अळीची मादी पानावर किंवा खाली पोंग्यांच्या आत पुंजक्यामध्ये पिवळसर सोनेरी रंगाची 200 ते 300 अंडी घालते. अळी ही अवस्था 6 अवस्थांमधून पूर्ण होते आणि 14 ते 19 दिवसापर्यंत ही अवस्था राहते. कोश अवस्था ही लालसर तपकिरी रंगाची असून ती जमिनीत मातीच्या आवरणात 9 ते 12 दिवसापर्यंत राहते. या अळीच्या पतंगाचे पुढील पंख राखाडी रंगाचे आणि मागील पंख सोनेरी पांढरे रंगाचे असून पंखाच्या मध्यभागी गोल ठिपका आढळून येतो. असा या अळीचा संपूर्ण जीवनक्रम 32 ते 46 दिवसांचा असतो. ही अळी ओळखण्याची एक चांगली खूण म्हणजे या अळीच्या डोक्याच्या समोरील बाजूस उलटा इंग्रजीतील वाय आकाराची खूण आढळून येते. मका उगवणीनंतर 2 आठवड्यापर्यंत म्हणजेच सुरुवातीच्या पोंगा अवस्थेमध्ये पहिल्या आणि दुसऱ्या अवस्थेतील अळी पाने खरवडून खातात आणि सहाव्या अवस्थेतील अळी संपूर्ण पाने खाऊन पोंग्यामध्ये मोठ्या प्रमाणात विष्ठा टाकते. या अळीच्या योग्य नियंत्रणासाठी पेरणीनंतर लगेच एकरी 10 पक्षी थांबे बसवावेत आणि एकरी 15 प्रमाणे कामगंध सापळे वापरावे. त्याचबरोबर या अळीच्या नियंत्रणासाठी रासायनिक कीटकनाशकांमध्ये एमामेक्टिन बेन्झोएट अधिक लुफेनुरॉन हे 2 घटक असलेलं कीटकनाशक 30 मिलीप्रमाणे 15 लिटर पाण्यासाठी घेऊन फवारणी करावी किंवा स्पॅनेटोरम हे एक घटक असलेलं कीटकनाशक एकरी 100 मिलीप्रमाणे घेऊन फवारणी करावी. आजची माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या Krushi Shastra चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.